दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. ऐरावत रत्न थोर. मोठे होऊ शकता तुम्ही, पण कधी त्याची अंकुशाचा, लोकांच्या बोलण्याचा ज्या दिवशी फरक पडणार नाही, समजायचं अहंकार गेला, आता आपलं भलं झाल्याशिवाय राहणार. कधी अंकुशाचा, अंकुश मतलब संयम, स्टेबॅलिटी, स्थिरता. आपली कशी अवस्था माहिती आहे? एक पोरगा माझ्याकडे आला, म्हणला ताई मी झाड लावलंय. म्हणलं वा. म्हणलं रोज पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं दादा पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, झाड वाढलं पाहिजे. बघा ना म्हणला ताई, रोज पाणी घालतो, वेळेवर खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढलंय, तर झाड वाढत नाही होते. भामट्या त्या मुळाला टेकू तो दी, ते टेकलं तर वाढल, हो की नाही? तुम्ही मोठे कधी व्हाल? संयम ठेवाल की नाही? मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडणी मार्ग. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्या विन. वेळ आल्याशिवाय जमतच नाही रे. तुम्ही वेळ यायच्या आधी संयम सोडता, नाही जमणार, माझ्याच्याने नाही होणार, कधीपर्यंत सहन करायचं? कर बाबा, संतान इतकं तर दुःख आपल्याला नाहीच आहे. करा सहन, काही फरक पडत नाही. समाज आहे हा. तुम्ही काही करा, तुम्ही एवढा सुंदर सप्ताह केला, अख्खं गाव चांगलं म्हणत नसते, दोन चार तरी खौट बोलणारच, ती म्हणणारच ह्या पाटलाला बोलवायची काय गरज, दुसरी पाटील बोलवली असती ह्याच्यापेक्षा 10 पटीनं आली असती. कळलं त्यालाच कळलं. समाज आहे रे तो. तुम्ही चांगले कीर्तनकार बोलवले, चांगल्या पट्ट्या दिल्या, ती म्हणणार त्याचं काय असतंय, पैशाचा उता आलाय, कुठेतरी खर्चायचं, लोकांचं खायचं लोकांनाच द्यायचं, लोक आहेत ती. कुणी म्हणलं की नाही, अहो काय सुंदर सप्ताह केला, शिवलाताई पाटलाचं kirtan आहे म्हणा शेवटच्या दिवशी. ते म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का, म्हणजे येऊस तर पोटात गोळा, काय गरज आहे का, मरल ना त्यो ठेवणारा, पाट्या घ्यायचा त्याला, गप्प बसत जा की बाबा. लोक गोरी बायको केली तरी म्हणणार बापरे याला बरी दिली, काळी बायको केली तरी म्हणणार आई गो याने बरी केली, मग काय ब्रह्मचर्य राहू का? तर सगळ्यालाच मधल्या कलरची कुठून आणा? समाज आहे रे तो. अरे सुअनुभव, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत kirtan केलं, नेबळाट होत, त्याला काय कळा होती वे, नुसतंच उभं राहिलं आणि गेलं. जरा हसून खेळून एनर्जीने kirtan केलं, गेल तो kirtan आला, येत काय नाही येड्याला, पण नाचू नाचू जिरी होतं. अरे करू काय, मरू का, मरू दे माय, मी विचार करीत नाही. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातली या भय. जे आपला त्रास देतात परमात्मा बघून घेईल. वाऱ्या अतिमाप चाले सज्जनाचे कीर्तिमुख त्याचे, स्वतःशी प्रामाणिक राहा. अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता ज्यामध्ये दृष्टांत आहे. एका जंगलाला आग लागलेली असते, हत्ती सिंह घोडे लांडगे सगळे पळून जातात, छोटूशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते.
लोक हसतात, अक्कल का म्हणतात तुला, एवढूसा जीव तुझा. लोक मलाही म्हणतात टीचवरच आहे का, लय बोलती. मला माय मावल्या तर लय भारी म्हणतात, म्हणजे त्यांना बोलता येतं म्हणून ते म्हणतात. आता आपण गेलो बसलो हॉलमध्ये, गेलो आवरायला फेटा वगैरे बांधायला की बायका म्हणतात, ताई टीव्हीत लय मोठे दिसतो, समोर लय किरकोळ आहे. अगं ती टीव्ही आहे, तिथं बऱ्यापैकी खोटंच दिसतं. आणि तुम्ही जे काही सोशलवर वाचता ना सगळं खोटं असतं, शपथ. एज पासून माणसाच्या पर्सनॅलिटी पर्यंत सगळं खोटं आहे. माझी तर सगळी गुगलवरची माहिती खोटी, एकही खरी नाही. त्यामुळे तुम्ही असल्या गोष्टीवर विश्वासच ठेवत जाऊ नका की हे असं हे असं, काही नाही. माझं स्वतःचं युट्यूबचं चॅनल नाही, माझं स्वतःचं ट्विटर नाही, माझं स्वतःचं फेसबुक नाही, येऊन जाऊन फक्त माझं इन्स्टा आहे, तेवढंच आहे, बाकी काही नाही माझं. तरी सुद्धा प्रत्येकाला तुम्ही चुकीच्या माणसाला फॉलो करता माहिती आहे, आणि माहिती पण तुम्हाला मग चुकीची मिळते. मग उगाच कुठल्याही गोष्टीवर जाऊ द्या, मरू द्या विषयाकडे. लोक म्हणले एवढंच जीव ग तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे. चिमणी म्हणली दादा खरं आहे तुझं, माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही, पण ज्या दिवशी जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात असेल, हे सगळ्यात जास्त महत्वाचं. जर माझं कर्म सत्य आहे तर मी का जगाला घाबरावं? जर मी स्वतःशी, माझ्या आई वडिलांशी, माझ्या कुटुंबाशी प्रामाणिक आहे तर मी का समाजाच्या बोलण्याला दाद द्यावी? ऐरावत रत्न, थोडा संयम ठेवावा. मी kirtan करते त्याला 18 वर्ष झाली. तोंडाकडे बघू नका माझ्या, 23चीच आहे मी. तर kirtan मी वयाच्या 5व्या वर्षी चालू केलं, त्यातही काही नवल नाही आहे. माझा बाप माळकरी, माझा आजा माळकरी, माझा पंजा माळकरी, माझ्या पंजाच्या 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 पंजाबी माळकरीच होता. माझ्या आईकडलं कुटुंब सुद्धा माळकरीच. माझ्या आईच्या आजोबांनी अखंडितपणे पखावाज वाजून आयुष्य घालवलं. त्यांचा देहांत झाला तेव्हा माझा जन्म झाला. सगळे म्हणतात पिढी जात परमार्थ त्यांनी केला आणि फळ माझ्या पिढीला मिळालं. ही ताकद संप्रदायात असते. तैसेची वाट न पाहता वैसेची गावा न येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. बाळपणीच भगवंतानं ज्ञानानं वरलं, आशीर्वाद दिला. वर याचा अर्थ आशीर्वाद, त्याचं कारण पिढी जात परमार्थ आहे. माझं काहीच नाहीये, त्यांनी परमार्थ केलाय, त्यांनी हरिपाठ केला, त्यांनी ज्ञानेश्वरी वाचली, त्यांनी गीता वाचली, म्हणून मी पदरात पडले. माझ्या पदरात हे पुण्य पडलं की मला देव आवडतो. उगच नाही होत, लागतं घरात. वाल्या कुळ्याचा वाल्मिकी झालाय सगळे ऐकता, पण वाल्या कुळा हा रत्नाकर होता जो वैष्णव होता, संगतीमुळे वाया गेला हे लक्षात ठेवा. तो वैष्णवच होता.
तो वैष्णव असून नंतर संगतीनं वाया गेला, नंतर नारदांची भेट झाली आणि वाल्या कोळ्याचा केले रामायण रामाधी, केले रामायण रामाधी, कोळियाची कीर्ती वाढवी गहन. ही ताकद लक्षात घ्या. लागतं असंच मिळत लागतं, थोडंफार मागचं असेल तर मिळतं, लक्षात ठेवा. काही नाही रे, बरं ठीक आहे, आता जे झालं ते झालं, आता तरी पुढे मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. जे झालं ते झालं, इथून पुढे परमार्थ करा ना. सांभाळतो रे तो, काही कोपत बिपत नाही. आपलं कसं आहे, नाकाय शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गंध आणि बापाच्या कमरेत लाता आणि देव भेटला नाही, तो बाप ठोकला. काय डोकं रे तुमचं? 10 दिवस गणपती बुडवताना बाबूराव आणि नोकरी भेटना, तू देव नाचिवला कडू. नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कुपती म्हण, पोत्यात घालून हल्ला पाहिजे सांगणारा ना ऐकणारा. कसला भामटा परमार्थ रे तुमचा. देव कोपत नाही, लक्षात ठेवा. देव कधी कोपत नाही आणि कोपतो तो देव नाही. हे वाक्य आयुष्यभर डोक्यात ठेवा. जयाचे ऐहिक धड नाही तयासी परित्र पुस्ती काही. ऐहिक म्हणजे जगणं, ज्याला दुसऱ्याचा जीव नाही कळाला त्याने काय मोक्ष सांगावा तुम्हाला? काही रे काही. तुमचं कसं आहे, अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही. कळलं त्यालाच कळलं. चले भामट्यावर आहे पण संतावर नाही हो. महाराज लोकांच्या पाया पडला लेकरू होतं म्हण, भूत आहे का तू? अरे विचार बी करीचा प्रॅक्टिकली जरा. अशी महाराज लोकांच्या पाया पडल्याने तुला पोरं झाली असती, बायको काही जगानं बॉबलाई केली असती होय. कळलं त्यालाच कळलं. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, वाच्यता माझी नाही. तुकोबाराय म्हणतात नेने फुंको कान नाही एकांतीच ज्ञान. एकट्यात कळलं जातो तो परमार्थ नाही बघा. परमार्थ समाजातच सकलांसी येते.
हे अधिकार.
काय कसं पण इतकं लोकांनी चुकीचा नेलाय ना परमार्थ, लयच अवघड आहे बाबा इथं. अशी गत आहे ना. ते नामदेवराय सांगतात बघा, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी सरत चाले तिचे वाटी एवढे डोळी. कळतोय नामदेवरायांची भाषा आहे. हे नामदेवरायांचे कूट अभंग. कुठून कुठून किती बी कुटले तरी कुठूनच कळत नाही, त्याला कुट म्हणायचं. कुट म्हणजे खोडकर, लटके म्हणजे खोटे, कटके म्हणजे कुटाणे. आता कुटाणे तुमच्या भाषेत वेगळं काहीतरी म्हणू शकतो आपण. काहीतरी वेगळंच कार्यक्रम झाला म्हणे. अहो चिमणी उडत होती, उडता उडता चरत होती, मी डोळ्यानं बघितली, तिचं डोळं वाटी इतकं होतं. लोक म्हणले महाराजांनी तुम्ही खोटं बोलता, आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे, विष्णुदास नामा म्हणे ऐसी यांची ख्याती, लटके जे बोलती वंशज नरका जाती. कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाहीये. खरंय. इथं वनात कासव गीत गाय. कोण आहे तो? कासव आहे. कुठे? वनात आहे. आणि काय करतो? शिवरंजनी म्हणतो. कोण? कासव.
मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती? 17 रांजण भरले, पिले 12 हत्ती. कोण व्याली? मुंगी. तिचं दूध 17 रांजण. कुणाचं? मुंगीचं. पिले किती? 12 हत्ती. कुणाचं दूध? करा सप्ते. काय ढेकळं वेळ लागणार आहे तुम्हाला. मग काय करावं? काही नाही म्हणे, आमच्यासाठी सत्य फक्त परमात्मा आहे. हे समाज म्हणजे असं करणं कमी बोलणं जास्त. या सगळ्या अभंगाचा अर्थ काय? कर्म कमी, अहंकार जास्त. आमच्याकडे त्रास होतो याचं कारण आहे आम्ही जेवढं केलं त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त सांगतो. संयम ठेवत लगेच एखाद्या श्रीमंताच्या घरी जाऊन त्याच्या सोप्यावर बसावं, ते आपलं काही ऐकत नाही, त्याचं पांगच फेडतं सोप्याचं. हा, ते आपण चहा पिऊस तर सगळं सांगतं आपल्याला. आपण याचा अध्यक्ष, त्याचा उपाध्यक्ष, त्याचा सचिव, त्याचा चेअरमन, त्याचा सरचिटणीस, आपल्याशिवाय गावचं पान हलत नाही, साहेबाचं आपलं लय जमतं, ताटाला ताट लावून बसतो आपण साहेबाच्या. आपली बायको सुद्धा लय मोठ्याची, हान मग आम्हाला घे सोपान घाल आमच्या डोक्यात. अरे तो जागीरदारच आहे रे, आम्ही कुठं ना करतोय, पण सांगतो किती. अख्खे करूनच किलोभर तांदूळ दिला, पण फेसबुक जाम केला. तू दिला कशाला? कोटीचा बंगला बांधला, बंगल्यावर नाव टाकलं मातृपितृ छाया. प्रत्येकाला वाटलं काय सेवा करतो बायबापाची. घरात गेल्यावर कळलं मातृ वाटेवर, पितृ वाटेवर, छाया खाटावर. राग लागू तुझ्या बंगल्याला, तो लिहितो कशाला? जे सांगणं आहे ते वागणं नाही, जे वागणं आहे ते सांगणं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, जसे तसे जगाला दाखवा. मी अशी बाबा अशीच आहे, मला हे आवडतं बाबा आवडतं. सामान्य मुली आहेत आम्ही, सामान्य मुलगी मी, सामान्य. मी संत व्हायची आपली लायकी नाही, महाराज झालोय ते नशीब आहे, माळकरी एवढंच नशीब आहे आपलं. माझं सोपं म्हणणं असतं, ब्रह्मचर्य राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून परमार्थ करा, देव लय लवकर भेटेल तुम्हाला. तुम्ही जसे तसे जगाला दाखवा. हे मी असं आहे, मी हे नाही, मला हे जमत नाही, मला ते सगळं जमतं तुला, फक्त अंधारात जमतं तुला. कांदा लसूण सगळं जमतं, सगळं जमतं तुला. तुला खायचं प्यायचं वागायचं सगळं जमतं, फक्त कधी जमतं तुम्हाला? कसं आहे ना ते, ह्याच्यामुळे आपलं अवघड होतं माहिती आहे. महाराज लोक वाईट नसतात रे, वाईट लोक महाराज होतात. आणि कोणावर विश्वास ठेवता? अरे मृत्यूला घाबरत नाही तो वैष्णव आहे, मग कोरोनात माळा काढतो तो भामटाच आहे ना. अरे तुम्ही अंडी खाल्ली माळा काढू काढू, तुम्ही वारकरी होय रे. डॉक्टर निसता म्हणला पॉझिटिव्ह, हे म्हणला आता कसं, ते म्हणला अंड खा. अरे माळ काढली आहे ना, अंडा खाल्ला, अंडा खाऊन जगतो होय रे. अशी अंड्यानं जगली असती नसता सगळ्याच करोनात सगळेच जगले असते. लक्षात ठेवा, जे कर्म आहे लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले.
पाचव्याच दिवशी सटवी माथ्यावर मृत्यू लिहिते. सटवीची राती जन विसंबे वाती ते ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. म्हणून तर जुन्या बायका पाचव्या दिवशी दिवस रात्र दिवा चालू ठेवायच्या. सटवीची रात असते म्हणे, तिचं अक्षर चुकू नये म्हणून दिवस रात्र दिवा. येड्या नव्हत्या त्या, बारसं करायच्या, 12व्या दिवशीच लेकराचं तोंड जगाला दाखवायच्या. येड्या नव्हत्या. आपण नाही शाने, आपण लेकरू जन्म तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट टाकतो, baby is come, okay, like subscribe and share. दम धर बाबा. आणि कुठल्या जगाला सांगतो ज्याला काही घेणं देणं? कोण आपल्या सुखात सुखावतं मला सांगा बरं. मायबाप देव आणि संत सोडले तर आपलं चांगलं व्हावं अशी कोणाचीच इच्छा नाही. जे माऊली तुकोबांनी आपल्यावर उपकार केले त्याचं पांग आपण आयुष्यभर फेडू शकत नाही, हे वाक्य लक्षात ठेवा. कोणीच केलं नाही आपल्यासाठी, फक्त या संतांनी केलं. मायबाप देव आणि संत सोडले तर आपलं चांगलं व्हावं असं कोणालाच वाटत. समाज येतो, विनंती आहे, विषयाकडे या. काही न करे करू, मोठं व्हायचंय ना, संयम ठेवा. करताय ते करत राहा, पटकन सोडायचं. सायन्सचा विषय गेला म्हणून आर्ट घ्यायचं, करत राहायचं. बोलू द्या समाजाला, अपयश आलंय बोलू द्या, लोक बोलणारच आहे. अनंत वाचाळ बरळती त्या कैसने गोपाळ पावे हरी. समाज तो बोलणारच आहे. माझा विश्वास तो सांभाळतोय. जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केली तू आई, लेकरांची सेवा केली तू आई, कसं पांग फेडू कसं होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बापा अभंगाला जोड टाळची पड्याची, अभंगाला जोड टाळची पड्याची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला. माय बापा विठो माऊली माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठला, माऊलीत मूर्ती, माऊलीत मूर्ती. कोण आहेस तू देवा? फिरत्याचा का फिरत्या जागा वरती देशी मातीला आकार विठ्ठला तू वेडा विठ्ठला तू वेडा विठ्ठला. आकाश झेप घेरे पाखरा, आकाश झेप पाखरा, जोडी सोन्याचा पिंजरा, सोन्याचा पाऊली चालती. बसला माय मावल्या, टाळ वाजू नका. पाऊली चालती राहिलेल्या दोन चार. येत असेल म्हणायला तर देवाच्या दारात म्हणायला लाजू नका, आणि तेवढंही येत नसेल म्हणायला तर देवाच्या दारात जरा लाजा.